देशभरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना माथेरानसारख्या पर्यटन स्थळावर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी ढोल ताशे लेझिम पथकाच्या तालावर पारंपरिक पद्धतीने संपूर्ण शहरातून मिरवणूक काढण्यात आली होती. चौदा एप्रिल रोजी सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंचशील नगर माथेरान येथे सकाळी बौद्ध विहारात पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. थोर महात्म्यांच्या तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजनासह अभिवादन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांसह उपस्थित भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर माथेरान येथील अंगणवाडी शिक्षिका स्मिता गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर लिहिलेल्या कवितेचे लहान मुलांनी सादरीकरण करत उपस्थितांची दाद मिळवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे सायंकाळी मोठ्या थाटामाटात संपूर्ण शहरातून मिरवणूक काढत आतिषबाजीसह ढोल ताशे व पारंपरिक लेझिमच्या तालावर लहान थोर तसेच महिला वर्ग व आलेले पर्यटक देखील थिरकत जल्लोष साजरा करताना दिसले.
आज एकशे चौतीसवी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण माथेरानमध्ये साजरी करत आहोत. त्यातपूर्वी आपण या सर्व महापुरुषांची संयुक्त जयंती दरवर्षीप्रमाणे आपण साजरी करत आहोत. त्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि नगर परिषद माथेरान यांच्या वतीने आज प्रभू सोळा सोळा एप्रिल रोजी आज प्रबोधनाचा ऑर्केस्ट्रा आपण पंचशील नगरमध्ये ठेवलेला आहे. आणि आज आपण असे भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांच्या विचारांची जयंती आज आपण माथेरानमध्ये साजरी करत आहोत. यातनं एकच संदेश जातो, ज्या महापुरुषांनी या संपूर्ण देशातल्या ना- नागरिकांसाठी जे कार्य केलं ते कार्य पुढे नेण्याचं काम आपण सर्व माथेरानकर म्हणून या अर्थाने करूया.
या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनासाठी माथेरान गिरिस्थान नगर परिषद तसेच भारतीय बौद्ध महासभा माथेरान यांचे विशेष योगदान लाभले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच थोर महात्म्यांच्या जीवनावर दिनांक सोळा रोजी बहारदार ऑर्केस्ट्राचे देखील आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता माथेरान भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष किशोर सोनावळे, बौद्धाचार्य रुपेश गायकवाड, युवा शुभम गायकवाड तसेच संकेत गायकवाड, सचिन कदम, हिमांशू सोनावळे, सुशांत नाईकडे, प्रशांत गायकवाड, अनिल ढोले, प्रशांत नाईकडे, नरेश सोनावळे, शेखर गायकवाड, उमेश लोखंडे, आदित्य बनसोडे, प्रशिक शिंदे, ऋषी सोनावळे, निखिल गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतले होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती निमित्त तुम्ही बघू इच्छितात किती जल्लोष चालला आहे आणि माथेरानकर सुद्धा खूप अ, साथ देत आहेत, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि पर्यटक पण खूप बहुमोलाची साथ देत आहेत, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
या प्रसंगी माथेरान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने, ज्येष्ठ शिक्षिका स्नेहलता गडवीर, माजी नगराध्यक्ष गौतम गायकवाड, माजी नगरसेवक संतोष शिंदे, आरपीआयचे अनिल गायकवाड, पवन गडवीर, माजी नगरसेविका ज्योती सोनावळे, स्वाती सपकाळ, दीपा सोनावळे, मनीषा शिंदे, मंगल गायकवाड, कमल गायकवाड, पूजा गायकवाड, मंदा नाईकडे, स्नेहा नाईकडे, संजना गायकवाड आदींसह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.